दररोज घरामध्ये पूजा केल्यानंतर तुमच्याकडे जर शंख फुंकण्याची पद्धत असेल तरच शंख फुंका, अन्यथा घरात शंख फुंकू नका, कारण शंख होतो असं म्हणतात. मात्र एक आहे की तुमच्या घरामध्ये घंटी असते, आपली छोटी घंटी जी आपण वाजवतो ती मात्र जरूर वाजवा, त्याला कुठल्याही प्रकारचे नियम नाही. बरेच लोक डमरू देखील वाजवतात, तर तसं करू नका. काही लोकांच्या घरामध्ये डमरू वाजवणं किंवा शंख वाजवण्याने मोठ्या प्रमाणात कटकटी होतात, पण घंटी ही कॉमन गोष्ट आहे. त्यामुळे गरुड घंटी ज्याला म्हणतात की जिच्या टोकावरती, किंवा नंदीची घंटी म्हणतात, कोणतीही घंटी तुम्ही त्या हातामध्ये घेऊन संपूर्ण घरामध्ये वाजवत फिरू शकता. आणि काय, आगमनार्थ तू देवानाम गमनार्थ तू रक्षसम कुर्वे घंटारव तत्रम देवतावान लक्षणम, किंवा तुम्ही सरळ म्हणा की सर्व प्रकारच्या वाईट गोष्टी, दानव दैत्य घराबाहेर जाऊ दे आणि घरामध्ये सर्व चांगल्या ऊर्जा आणि देव आणि साधू संत आणि सर्वांचा कृपा आशीर्वाद येऊ दे, असं म्हणून संपूर्ण घरामध्ये एका हातामध्ये घंटी, एका हातात उदबत्ती घेऊन संपूर्ण घरामध्ये तुम्ही फिरू शकता. मग ती उदबत्ती देवापुढे लावा, असं रोज करा, तुम्हाला खूप छान.